नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Naik स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण गावी जातोय आणि गावचा व्हिडिओ बनतोय. तर आता निघायचा टायमिंग झालाय, वाजले 10, 10:30. बघू पुढचा प्रवास. तर आता उतरलं दादर स्टेशनला आणि आई, पप्पा, दादा हे तिघं पण पुढे गेले. गर्दी एवढी होती, खूप होती. मी एकटाच उतरलो दादरला. ते उतरायला त्यांना भेटलं नाही, म्हणून ते आता परत पाठी येतील. याला तर पुढच्या पुढच्या तरी स्टेशनला उतरतील आणि जसं त्यांना भेटेल तसं. माझ्याकडे एक बॅग आहे ही वाली. आणि बाकी तर आता त्यांच्याकडे आहेत, सगळ्यांकडे मोठे मोठे. तर बघू कसं काय होतंय, भेटतायत की नाही.
Sawantwadi express via Ratnagiri Kankavli आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 11 पर आई हुई गाड़ी 11003 डाउन दादर सावंतवाड़ी express via Ratnagiri Kankavli है.
तर ही आहे कोकणासाठी जाणारी गर्दी.
The train arrives on platform number 11 is 11003 down Dadar Sawantwadi express via Ratnagiri Kankavli.
आणि आई आणि पप्पा भेटले मगाशीच, झाले 5 मिनटं. दादा पण भेटला. आणि आता ट्रेनचा काय पत्ता नाही अजून, ट्रेन लेट आहे.
Dadar terminus platform क्रमांक 11 पर आलेली गाडी 11003 डाऊन दादर सावंतवाडी एक्सप्रेस वाया रत्नागिरी कणकवली आहे.
दादरला 12, किती 12:10ची होती, पण आता 12, 12:30 होणार त्याला. आता बघू किती वाजेपर्यंत येते.
प्लॅटफॉर्म क्रमांक 11 पर आई हुई गाड़ी 11003 डाऊन दादर सावंतवाडी एक्सप्रेस
कंटाळा आलाय, पण एक एक्साइटमेंट आहे, गावी जातोय आणि मजा येते. आता खाली जायचा टाइम झालाय. इथून आता खाली 10 नंबरला येणार आहे गाडी, तिथून पकडायची आहे. पण याच्या आधी अमृतसर गाडी येणार आहे, त्याच्यासाठी थांबायचं आहे. आता बघूया, बोचकी एवढी आहेत, हे सगळी वजं आहे, तिकडे पण आहे. चला जायचंय. तर आपली ट्रेन आलेली आहे, तर चढायचं आहे, डबा बघायचा आहे. S9 आहे आपला समथिंग. हा आला नाही, 10 आला, बघू आता. तर आपली ट्रेन सुटलेली आहे. गणपती बाप्पा मोरया.
नाही ना, मग साईडला तिकडे ठेव ना. साईडला जाऊन.
तर आपल्याला आपले सीट भेटले. हे बघा, ही आहे 2, 4, 1, 2, 3, 4, इकडे 5 आणि एक सहावी आहे ती तिकडे आहे, ती दुसऱ्या साईडला आहे. तिथे बघू दादा जाय ना तर मी जाईन, दोघांपैकी एक जण. सकाळचे 6 वाजून 16 मिनटं झालेत आणि आपण आता विनेरला पोचलोय. आणि ट्रेन थांबली आता इथे, सिग्नल आहे ती. अरे 3-4 मिनटं इथेच. आई पप्पा दादा झोपले तिघं पण. मी जरा सकाळच्या टाईमला मजा येते असं फिरायला, म्हणजे ट्रेनच्या याच्यामध्ये. आणि सकाळ सकाळ जो आपल्याला निसर्ग दिसतो तो खूप चांगला असतो. तर खेडला येऊन पोचलो आता आपण. वाजले 7:15. तर कुडाळला जायला किती टाईम लागेल काय माहीत नाही. तर इथे 10 मिनटं सिग्नल I think. Train passing मला टाईम लागतो खूप. दाखवतोय बघा. तर आता आपण आलोय रत्नागिरी स्टेशनला आणि वाजले 10:20 झालेत. आता इथून कुडाळला जायला तरी पण 3-4 तास तर I think लागतातच. पण 2 तास लेट आहे गाडी खूप आणि गर्दी नाही, ते एक मेन आहे. जे जनरल डब्याला पण I think नसेल तेवढी. तर कणकवली येऊन पोचलो आपण. आता इथून कुडाळ, सिंधुदुर्ग नंतर कुडाळ दाखवते लागले 2 नंबर प्लॅटफॉर्मला आणि हा 1 नंबरचा प्लॅटफॉर्म. कणकवली आली. चला. तर आता आपण कुडाळ स्टेशनला पोहोचणार आहोत. तर आम्ही आता पोहोचलोय कुडाळ स्टेशनला आणि हे बसके सगळे दादा, पप्पा आणि आई. आता रिक्षा सांगितली आहे, बघू एवढा एका एक रिक्षामध्ये जात आहे का सगळं. चला जाऊया.
ते शूटिंग करून या ती पिशवी घेत.
चल.
चला चला रे, आमची गाडी चालली आहे आणि आम्ही घरी चाललो आहे. आणि हे कोकण रेल्वे डेव्हलपमेंट चालू आहे आणि हे खूप चांगलं करतायत. कामं खूप जोरदार चालू आहेत, खूपच. काम चालू आहे कुडाळ स्टेशनचं, जोरदार, खूप नवीन करून टाकलंय आणि चांगलं केलंय ॲक्च्युली. हे बघा, आणि मस्त केलंय. एअरपोर्टची फिलिंग इथे पूर्णपणे, असं वाटतं कुठेतरी एअरपोर्टला आलोय. अजून गार्डन बिर्डन बाकी आहे त्या साईडला, I think बनेल तिकडे. आणि इकडे रिक्षाचं पार्किंग आहे. पहिला हे जुनं होतं, पहिला हा गेट होता, इथून यायचे आणि तिथून पण जायला होतं त्या साईडला. आता हा गेट असणार आहे मेनवाला, हा वाला. त्याला भेटू मग आता पुढे. आता रिक्षा पकडतो आणि जातो. आता रिक्षा पकडली आहे, सामान टाकलंय.
नाही, मागे जे चौघे जण नाही बसणार ना, एक पुढे बसणार. तर पहिले पाहिजे तर इथून मागे मागे पुढे कर, हे नाही तर परत तुला आणखी परत दोष देतील. नाही ना, हे लोक काय बोलणार नाही ना. तू चार माणसांना घेऊन जातो, आमचा मार देतोय.
बाहेर एक्झिट आहे आणि हे आहे आता
ती पुढे दाखवते गाडी, ती गाडी पुढे दाखवत होती.
हा होय काय,
ती पुढे दिली ना, पुढे गेली का पाठी गेली?
पुढे गेली ना, काय माहिती.
पाठी राहिली ती.
होय काय? अरे काहीतरी आम्ही रात्री किती वाजता 12:10 12:20ला बसलो.
आमच्या आधी सोडलेली.
हा स्पेशल गाडी. आणि इथे टायमिंग कितीचा दिला होता?
12चा.
12:30चा. आता वाजले किती? 3:30 वाजून गेले. मग.
पार्किंग खूप केली आहे पण इथे. त्याच्या जवळ आलोय तर फक्त 5 मिनिटाचा रोड आहे आणि हे आमचं गाव आहे. 4:30 वाजल्यात, आपण घरी पोचलोय. आत्ता ब्रश करायचं आहे आणि आता काही जेवायचं नाही, डायरेक्ट झोपेन. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीने करा.